सध्याच्या शांतीनगर फ्लायओव्हरला जोडणारा जुना कामठी रोड कळमना व कळमना ते राजीव गांधी नगर फ्लायओव्हर हा अत्यंत अरुंद व रुंदी आणि यू टर्न नसल्यामुळे वाहन चालकासाठी अतिशय धोकादायक ठरत आहे. अध्यक्ष महोदय, उड्डाण पुलाच्या डिझाईनमध्ये ॲक्च्युअल त्या ठिकाणी दोष आहे आणि वाहन चालक आणि तज्ज्ञ ही समस्या सोडवण्यासाठी सातत्यानं सुधारणात्मक उपाययोजना करण्याची मागणी त्या ठिकाणी लोकप्रतिनिधीकडे करत आहेत. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय सदर ओव्हरब्रिज, रेल्वे ओव्हरब्रिज हा तीन मतदारसंघातनं जातो. एक आमचे महसूल मंत्री आणि नागपूरचे पालकमंत्री बावनकुळे साहेबांच्या मतदारसंघ त्या ठिकाणी येतो, कृष्णा खोपडेजींचा मतदारसंघ येतो, माझा खोब मतदारसंघ येतो. अशा तीन मतदारसंघाला जोडणारा हा रेल्वे पूल पूल आहे अध्यक्ष महोदय. आणि या ठिकाणी त्या पुलाचं स्वतःचं लँडिंग नाही. ज्या वेळेला या पुलाची रचना त्या ठिकाणी डिझाईन तयार केली जात होती त्याच वेळेला त्या ठिकाणी कृष्णा खोपडे साहेब आणि आमची मागणी होती की त्या ठिकाणी असलेला जो रिंग रोडवरचा उड्डाणपूल आहे त्याच्याशी जोडून तुम्ही याला निर्माण करा. परंतु त्यावेळेला पी डब्ल्यू डीनी काही ऐकलं नाही आणि त्या ठिकाणी आज तो खुला केला अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी आपल्या नजरेस एक बाब आणून देऊ इच्छितो अध्यक्ष महोदय, की सदर उड्डाणपुलामध्ये त्या ठिकाणी जेव्हा लोकांच्या आग्रहास्तव सुरू करण्यात आला त्यावेळेला तो पोलीस विभागाकडनं त्याची पाहणी करण्यात आली. हे दोन हजार चोवीस मध्ये पूर्ण झाला आपला उड्डाणपूल आणि एक किलोमीटर ला, लांबीचा उड्डाणपूल आहे. आणि खुला जेव्हा करायचा होता त्यावेळेला आताचे विद्यमान पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल यांनी स्वतः त्याची मोक्का पाहणी केली आणि तत्पूर्वी त्या ठिकाणी मिस्टर चटर्जी, अर्चित नाही अर्चित चांडक हे डी सी पी ट्रॅफिक यांनी और त्यांच्या अधिकाऱ्यांनी त्या उड्डाणपुलाची पाहणी केली होती अध्यक्ष महोदय. आणि त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की सुरक्षिततेच्या दृष्टीने राईट आर्म आणि लेफ्ट आर्म तसेच कावरापेठ जंक्शन येथे जड वाहनाकरिता पुरेशी जागा नाही. जड वाहनाचं सोडा अध्यक्ष महोदय, जेव्हा तक्रार माझ्याकडे आली तर मी मंत्री महोदय आपणास सांगू इच्छितो की मी स्वतः त्या ठिकाणी गेलो आणि स्वतः दोन वेळेला पाहणी केली. एकदा दिवसा लोक असताना त्यावेळेला ट्रॅफिक असताना आणि रात्रीला ट्रॅफिक कमी असताना, तर त्या ठिकाणी रेडियसच चुकलेला आहे आणि त्यामुळं तो जंक्शन जो झाला आहे तो जंक्शन एक प्रकारे वाहतुकीस प्रतिबंध करणारा जंक्शन झाला. फॅन आणि त्या ठिकाणी त्या आता फॅनिंग करायच्या सूचना आहेत.
पोलीस आयुक्तांनी सूचित केल्यानुसार डॉक्टर सुदीप सुदीप चटर्जी, प्रादेशिक व्यवस्थापक व रस्ता सुरक्षा तज्ज्ञ यांनी सुद्धा त्याची पाहणी केली आणि शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्म मेजर्स करण्याबाबत सूचना केलेली आहे. अध्यक्ष महोदय, खरं पाहिलं तर उड्डाणपुलाची निर्मिती करत असताना याची आपण काही मांग मानकं असतात, I R सीने ते मानकं ठरवून दिलेले असतात, परंतु ते मानकाचं सुद्धा या ठिकाणी.